नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
कोण म्हणतं देत नाही? आठ एप्रिलच्या कायद्याची अंमलबजावणी, आठ एप्रिलच्या कायद्याची अंमलबजावणी. कचरा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. कचरा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. त्यांना ओळखपत्र. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
कुठेतरी धंदा पाणी चालतो, ही आम्हाला कचरा द्या.
कचरा आम्ही वेचून खाणाऱ्या बायका.
आम्हाला कोणी कुठे द्या, कुणाच्या गल्लीत येऊ देत नाही, ती जाऊ देत नाही, ते आम्हाला आयडेंटिटी द्या. आम्हाला कुठेतरी चार पाचशेची मजुरी अशी मिळा. आमची लेकरं बाळ कुणाच्या दरवाजाला घेऊन जायचं?
आम्हाला कचरा डिपो मंजूर करून द्या, आम्ही तुमचं काम करू.
आम्हाला मंजूर करून द्या. आम्हाला ही आमची मागणी मागणी आहे.
कचरा डिपो मंजूर करा.
आणि जर घराघरीच आम्हाला कचरा दिला तरी त्याचं काय आम्हाला काय चार पाच रुपये तुम्ही त्याचे द्या का, आम्ही कचरा छाटतो त्याची आम्हाला मजुरी द्या.
हा,
कचरा वर्गीकरणाच्या कामाला कामात सामावून घेतलं पाहिजे आणि कचरा वर्गीकरणाच्या डेपोवर आमच्या महिलांना काम दिलं पाहिजे.
आणि ते काय झालं?
आमचं कल्याणकारी मंडळ स्थापन करावं आणि आयडेंटिटी मिळावी, मुलांना शिष्यवृत्ती मिळावी.
पावसाळी अधिवेशनावर आपण
संस्थेची कार्यकर्ती आहे. माझं नाव राधिका लोखंडे. कचरा वेचक आज जवळजवळ पाच ते सात वर्षापासून इथं लढा देत आहेत, तरी कचरा वेचकांना अजूनही न्याय मिळालेला नाही. आज आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिनाचं औचित्य साधून कचरा वेचक महिलांनी ही रॅली इकडं कलेक्टर ऑफिसला आणलेली आहे. कचरा वेचक पर्यावरण वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. प्लास्टिक त्याच्यातून पंचवीस टक्के कचरा वेचण्याचं काम कचरा वेचक करत आहेत, तरी सुद्धा शासन दरबारी आज कचरा वेचकांना न्याय मिळत नाही. आज त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही, त्यांना वर्गीकरणाचं काम मिळत नाहीये आणि जरी कुठं कामाला गेलं तर तिथंही ठेकेदार त्यांना त्या कामावर थांबवू देत नाही. आम्हाला शासनाला हीच विनंती आहे की कचरा वेचकांच्या हाताला काम मिळावं, त्यांना त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी, त्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा. आज पर्यावरण जर त्या वाचवत असतील तर शासनानेही त्यांच्याकडं लक्ष द्यावं अशी मी विनंती करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही हा कचरा वेचकांचा प्रश्न मांडणार आहे. हा, आणि थेट आम्ही तो प्रश्न घेऊन जाणार आहे शासन शासनाच्या दरबारात.
आम्ही कचऱ्याची कामं फुकट कशासाठी करायची? आ मग त्यासाठी आम्हाला ह्यातनं सर मिळालंच पाहिजे सगळं. आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर झाल्याच पाहिजे. आम्हाला आयडेंटिटी मिळालीच पाहिजे. आम्हाला रा- स-
आठ एप्रिल दोन हजार सोळाचा का कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि एक महिला पर्यावरण वाचवू शकते, एक महिला सतरा झाडांचा उपयोग करू शकते पर्यावरणाचा. मग सरकाराचं आम्ही एवढं चांगलं काम करताना तुम्ही का देत नाही काम?
समध्या गोरगरीबच आहे त्या, कुणी मोठ्या कामाचं आणि कुणी मोठ्या ह्याचं नाही, समधी गरीबच आहे.
आम्ही रोज गेल्याशिवाय आम्हाला खायला मिळत नाही.
हा
आम्ही रोज रोज पाठीवर जेव्हा पोतं घ्यावं तेव्हा आम्हाला खायला मिळत.
हा, तवाच खात.
आमची पोरं कुठं म्हातारी कामगार करतात, त्यांना बी आठ आठ पंधरा पंधरा दिवस महिना महिना कामा लागत नाहीत. अशी आमची परिस्थिती आहे की आम्ही लोकांचा पैसा उसनं मागाय गेलं तर कशाला व्याज भरायचं ना?
शिष्यवृत्ती मिळते का बोला?